अरे कोणी मदतीला सुद्धा येईना. हा, लेकरांना औषध घेऊन पडले, कोणी मदतीला सुद्धा येईना, शेजारी पाजारी सुद्धा.
अयो. आता इकडे जंगलात येऊन पडली, इकडे कुत्रू येत नाही, कोण बघायचं इथं आणि कोण आणायचं? अयो.
मी येतो.
अगं आई गं. छकू, तू काय ग असं केलं बाई? अगं बापू आवर काढायला निघला होता ना विकायला, तुझे स्वप्न सगळे पुरे.
हो, काय झालंय? काय झालं हिला?
अहो बघा ना, आमच्या पोरीने औषध प्याली.
अहो दवाखान्यात चला ना मग.
अहो, मला काय
अहो तुम्ही पुढे चला, मी माझ्या भावाला सांगा गाडी घ्यायची. तुम्ही मला जा बरं, जा बरं बाटक्यास. मी हिला उचली तोवर जा बाटक्यास. ही तर फार बेशुद्धच पडली भाऊ, हिला काय झालंय काय माहिती.
सरकारने नाही तर नाही शेवटपर्यंत माझ्या लेकराला सुख दिलं ना. मी पण बघ आता.
हा हा काय केलं? काय केलं? अयो, काय केलं? पोरगी गेली, नवरा गेला.
हे मार.
काय झालं देवा, काय केलं? एका सरशी चारी दोन्ही तिन्ही बी गेले बाई, घर बसलं.
अवघड झालं.
हा, एका पुरीच्या एवढ्यासाठी साळासाठी एवढं करून बापाने वावारे काय काढ होत, मोठी साळाला घालायची, नोकरीला लावायची, आणि काय झालं देवा,
काय झालं?
सगळं घर गेलं. कसं करायचं आता? काय झालं बघा ना दादा, ही शेजाऱ्यांनी काय केलंय.
हम्म, अवघड झालं, अवघड.
अरे देवा, आता यांना कोणी कसं करावा? पांडुरंगाव धावा आता बाबा. चांगली होती बाई, बाई बाईने काय केलं, आता काय करायचं? अरे देवा, देवा, अगं बघ ना, अगं काय झालं अश्विनी, आता काय बघायचं, काय खरं नाही राहिलं देवा, गेला घर.
दादा, दादा, काय झालं तुम्हाला? ऐक दादा, आयो जकुली, आयो
पुरीसाठी पुरीने काय केलं बाई, त्याच्या माग सारी गेली.
आयो, आई
हे बघ ना,
आई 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 उठ, मी आले.
आता
आई बघ ना, मी आले. आई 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 बघ, आई आई बघ ना, मी आले.
आता याच्या बघायच्या वाटाला गेली का ती?
आई तुला भेटायला आले. आई तू म्हणली होती ना तू कधी येणार आहे.
आता बाई कशाची येते
आई अरे आई उठ ना. आई अय आई, छकू छकू तुला कॅडबरी आणली ग, उठ ना ग छकू.
आता बाई, एवढा अभ्यास करून मार्क काय पाडे तिने, काय केलं तिने बाई, कशी ग झाली, अगं काय केलंय
छकू बघ तुला काय आणलंय. आई आई उठ ना ग, बघ ना ग, दुसरं लेकरू आलंय. आई आई उठ ना ग. आई आई मी बघ ना, मी आले.
उठते बाई,
आई अय आई
आता बांधलं बाई रडू, आता रडून माघारी यायची का यायच्या वाटाला गेली काही? अरे देवा, आता गेली, आता गेली बाई देवा घरी.
आजी बाई, आई कुठे गेली?
देवाने उचलली त्यांना, काय बुद्या दिली, जिनभर लांब नाही बघितलं, पायापाशी बघितलं, एका माग एक गेले.
आता मी कोणाकडे येऊ, कोणाकडे जाऊ?
कापुरे बुद्ध्या गय.
आई उठ ना ग.
आता काय करायचं
छकू अयो, दादा.
आता गेली का ह्याच्या वाटेला? बघ ना हिने काय केलंय. लेकरांच्या माग गेली बाई. लेकरू शाळा शिकत होत नाही का ग?
आई उठ ना.
अगं आता ते उठाया नाही गेली बाई.
शकू.
चकू बघ ना कशी साळ.